नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी पुन्हा एकदा मोठी आनंदाची बातमी आली आहे. ज्या महिलांना सतरा तारखेला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले नव्हते त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये आजपासून पुन्हा एकदा पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, आज एकोणतीस तारखेला या महिलेच्या खात्यात या लाडकी बहीण योजनेचे दोन महिन्यांचे तीन हजार रुपये जमा झाले आहेत. तेव्हा ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीत त्या महिलांच्या खात्यामध्ये आजपासून तीन दिवस टप्प्याटप्प्याने पैसे जमा करणे सुरू झालं आहे. तुम्हाला माहीत असेल, अठरा तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं होतं की ज्या महिलांचे अर्ज आजपासून मंजूर होतील त्या महिलांना एकतीस ऑगस्टपर्यंत दोन महिन्यांचे पैसे मिळून जातील. तेव्हा त्या महिलांसाठी मोठी खुशखबर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे आजपासून एकतीस ऑगस्टपर्यंत उर्वरित महिलांना पैसे मिळणे सुरू झालं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. या योजनेसंबंधित तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.